Digital grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या चॅनलवर आपण व्याकरणविषयी वेगवेगळे चॅप्टर्स पाहत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी व्याकरणचा विषय कृदन्ते. तर कृदन्ते कशाला म्हणायचं या अगोदर आपण पाहूयात की धातू कशाला म्हणायचं. तर या अगोदर धातूची व्याख्या, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहूयात धातूचे, जसे खा, जा, उठ, बस, बोल, कर.